Jayshri comedy व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज बनवणार आहे व्हेज पुलाव. तर त्यासाठी लागणारे साहित्य आहे बघा, टोमॅटो, कांदा, मिरची, कोथिंबीर, बटाटा, फ्लॉवर आणि हे अद्रक लसूणची पेस्ट. खडे मसाल्यामध्ये आहे बघा 3-4 पानं आहेत, 2-4 लवंग, 2 इलायची, तेजपत्ता, स्टारफूल आणि दालचिनी. तर बघा कुकर चांगल्या प्रकारे गरम झालेला आहे. तर त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊ. तर मोठे 2 चमचे तेल टाकलेलं आहे. तर त्यामध्ये आपण हे खडे मसाले टाकून घेऊ आधी. खडे मसाले तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे, म्हणजे त्याचा स्वाद त्या तेलामध्ये उतरतो. त्यानंतर आपण यामध्ये कांदा टाकणार आहोत. कांदा थोडा मऊसर असा भाजून घ्यायचा. कांदा मऊसर झाला की त्यामध्ये आपण टाकणार आहोत मिरची, जी मी बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. मिरची पण थोडीशी तेलामध्ये तळून घ्यायची. त्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट, भाजीपाला आपल्या आवडीनं टाकू शकतो. तर त्यामध्ये टोमॅटो टाकायचं, बटाटं, त्यानंतर फ्लॉवर आणि थोडीशी कोथिंबीर. तर या भाज्या थोड्याशा अशा कुकरमध्ये थोड्याशा शिजवून घ्यायच्या. भाज्या अशा थोड्याशा कुक झाल्या की आपण यामध्ये तांदूळ टाकून घ्यायचा आहे. तर तांदळामध्ये मी छान तारा तांदूळ घेतलेला आहे आणि हा थोड्या वेळ भिजू ठेवला होता. तर बघा आपला तांदूळ टाकून घ्यायचा आहे.
आता या तांदळामध्ये फक्त थोडंसं पाणी, म्हणजे दीडपट पाणी टाकायचं, दोनपट दुप्पट नाही टाकायचं, कारण हा आधीच भिजू घातलेला तांदूळ होता. अशा प्रकारे यामध्ये पाणी उगं तांदळाच्या थोडंसं वरतीच टाकायचं आहे. आणि यामध्ये आता थोडंसं आपण तूप टाकून घेणार आहोत. तुपामुळे ना या व्हेज पुलावला खूप छान असा स्वाद येतो. आणि तुम्हाला जर टाकायचं नसेल तर तुम्ही नाही टाकू शकत. तर हे तूप टाकलेलं आता मिक्स करून घ्यायचं आणि कुकरच्या कमी गॅसवर 2-3 शिट्ट्या करून घ्यायच्या. झाकण लावण्याच्या आधी मीठ टाकून घ्यायचं.